नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र पहा, या राज्यामध्ये किती अन्याय चालू आहे. अन्याय आंधळ दळते कुत्रं पीठ खाते असं म्हणायला हरकत नाही. ते कहावत आहे मित्र, ते शूट होते यामध्ये. मौजा उकळी देऊरवाड्याजवळ जमीन आहे, ते सर्वे नंबर 28, 26 एकर 15 गुंठे, त्यापैकी 15 एकराची खरेदी आत्ता 7/10ला, 7/10 म्हणजे या चालू महिन्यामध्ये झालेली आहे. आणि ते खरेदी कशी झाली मित्र, पहा किती मोठा अन्याय झालेला आहे. ते खरेदी कशी झालेली आहे, त्या जमीन सध्या पडीत आहे. 5 ते 7 वर्षापासून जमीन पडीत आहे. लेआउटच्या लायकीची जमीन आहे, तो लेआउट आज रोजी पाडतो म्हणत होते. 7-8 वर्षापासून पडीत जमीन, त्याच्यामध्ये पेरे दाखवले. पेरे तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्याला विचारणा केली असता ते म्हणतात की बा कास्तकाराला अधिकार आहेत 5 वर्षापासून पेरे लिहिण्याचा आणि पेरे टाकण्याचा ऑनलाईन. तर मग पेरे लिहिण्याचा पेरे टाकण्याचा कास्तकाराला ऑनलाईन आहे. किती मोठी खोटी गोष्ट झालेली आहे, ते किती मोठा अन्याय झालेला आहे या कास्तकारावर. हे कास्तकार उभे आहेत मित्र. मारुती बाबा मोतीराम बाबा दुधे हे त्यांच्या मुल यांचे वडील आहे. त्यांना आपण विचारणार आहोत की त्यांच्यावर कसा कसा अन्याय झाला या राज्यामध्ये चालू परिस्थितीमध्ये. कोणी नाही कोणाचं म्हणतात ना, आणि आपण आपलं पाहायचं पण काही नाही मित्र. या हे खरेदी घेणारे लोक जे आहेत त्याच्यामधले काही SIT मध्ये गुन्हेगार आहेत. SITचे गुन्हे त्यांच्यावर लागू आहे. ते मोकाट फिरत आहे. यांना पायबंद पाहिजे की नाही हो? हे मोकाट कसे फिरत आहे? FIR दाखल असणारे जेलात पाहिजे की नाही? जेलमध्ये पाहिजे नाही हे लोक. मग हे मोकाट का फिरत आहे? त्याला काही आहे का नाही? सरकार द्यायचे असले म्हणजे काय झालं? कायदा सगळ्याचा आहे. कायदा आपल्या देशातला सर्वांसाठी सारखा आहे. तो कलेक्टर असो, ते मंत्री असो, मुख्यमंत्री असो, पंतप्रधान असो, तहसीलदार असो, ठाणेदार, SDO असो, कोणी असो, की आमचा रिक्षा चालवणारा असो की आमचा शेतकरी असो, गरीबातला गरीब असो, कायदा सगळ्याला सारखा आहे मित्र. मग यांच्यावर अन्याय काय आहे दुधे परिवारावर? मी त्यांची बाईट घेतो मित्र, त्यांच्यावर कसा कसा अन्याय झाला त्याचा. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आपलं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव निशांत आनंदराव दुधे.
हा, ते काय म्हणणं आहे तुमचं सांगा बरं सविस्तर, काय अन्याय झाला तुमच्यावर?
भाऊ, प्रॉब्लेम असा आहे की ही सदर शेतजमीन जी आहे 26 एकर 15 गुंठे, ही पुरातन म्हणजे आमची पारंपरिक जमीन आहे.
हा हा.
तर ही पारंपरिक जमीन जी आहे ती माझ्या आजोबाच्या वाटणीवर आली होती आणि माझ्या आजोबांना दिली होती त्यांच्या वडिलांनी.
हा.
ठीक आहे. आणि सदर शेतजमीन जी आहे म्हणजे माझे आजोबा पेरत होते पहिले.
हा. हा.
त्याच्यानंतर मग पेरायसाठी ती त्यांनी मक्त्यांना दिली होती, भाजपका सय्यद का रोहिला यांना.
हा.
ठीक आहे. आणि सदर शेतजमिनीला पेरता पेरता त्यांनी पेरेपत्रक म्हणजे पेरेपत्रक वगैरे पेरायचे, सगळं करायचे आणि त्यांनी त्याच्यावर कुळ कायद्याच्या अंतर्गत कुळ बसवण्यात आलं होतं.
बरं.
आणि सदर शेतजमिनीचा मुआवजा आम्हाला भेटत होता.
हो.
म्हणजे त्याचा ठरलेला मक्ता, मक्ता भेटत होता, पीक भेटत होतं, ठीक आहे.
मक्ता भेटत होता मला. हो हो
अचानक पीक भेटणं बंद झालं, मक्ता भेटणं बंद झालं. त्याच्यानंतर आम्हाला शहानिशा केल्यानंतर माहीत पडलं, कल्पना आली की या सदर शेतजमिनीमध्ये एक तिसरा व्यक्ती इन्व्हॉल्व्ह झालेला आहे, तो म्हणजे किशोर जगलाल जयस्वाल.
हा हा
ठीक आहे. आणि त्यांनी सदर जमिनीचे खोटे दस्तावेज बनवून, ठीक आहे, खोटे दस्तावेज बनवून सदर शेतजमिनीचे सगळे कागदपत्र त्यांनी त्यांच्या नावावर करून घेतले आणि अशा प्रकारे त्यांनी बोगसरित्याने कागदपत्र बनवून घेतलेच घेतले.
हा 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 हा
आणि किती मोठं प्रकरण झालं आज हे.
हा
ती सदर शेतजमिनीचा कागद त्यांनी बोगस बनवून आज रोजी ती शेतजमीन त्यांनी विकली.
हा हा हा.
ठीक आहे, आज रोजी ती शेतजमीन विकली, ती रोडला टच आहे.
कोणी विकली जमीन तो?
जयस्वाल सरांनी विकली ती जमीन, किशोर जगलाल जयस्वाल.
जयस्वालचं नाव काय पूर्ण? किशोर जगलाल जयस्वाल.
हां जी.
अच्छा अच्छा अच्छा. हा
त्यांनी या काही 5 जणांनी मिळून घेतली ती जमीन, ज्याच्यातून एकाचं नाव फार चर्चित आहे दिग्रसमध्ये, त्यांचं नाव आहे सचिन बनगिनवार म्हणून.
हा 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 हा. ते SIT मध्ये गुन्हे दाखल, FIR दाखल आहे ना त्याच्यावर?
हो हो. तर याचा अर्थ असाच आहे की आता म्हणजे कसं झालं आहे, सरकारची भीती राहिलेली नाही आहे या माफियावाल्यांना.
अच्छा अच्छा, ठीक आहे. हा
ते माफिया खुल्लासवर अजून घोटाळे करतायत आणि सदर शेतजमिनी अजून विकत घेत आहेत.
हा हा हा.
तर याच्यावरती सरकारने काहीतरी आळ घातला पाहिजे.
बरोबर.
असं जर यांना आळ नाही घातला तर आज आमची जमीन गेली, उद्या दुसरं कोणी शिकार होऊ शकतं अशा संदर्भाचा.
हा हा.
तर एक तर आधीच कास्तकार तसेच आत्महत्या करायला लागले, मरायला लागले, त्यात तिथे बच्चू कडू आंदोलन करायला लागले त्यांच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी.
बरोबर. हो, शेतकऱ्यासाठी. बरोबर
आणि अशी जर फसवाफसवी होत असेल तर साहजिक आहे आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय राहतच नाही लोकांकडे मग.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर आमची सरकारला एक नम्र विनंती आहे की पुरेपूर तपशील एकदम माहिती घ्यावी आणि सदर शेत जमिनीचा न्यायनिवाडा करून आम्हाला योग्य ते न्यायनिवाडा करून द्यावं.
हा. आज तहसीलमध्ये कशासाठी आले तुम्ही?
सर, आम्ही तहसीलमध्ये आम्हाला कल्पना आली 7 तारखेला की या सदर शेतजमिनीचा व्यवहार ऑलरेडी झाला आहे करून.
हा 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 हा
तर आम्ही म्हणजे फेरफार जो असतो तो 15 दिवसाच्या आत आपल्याला आक्षेप घ्यावा लागतो.
हा. ऑब्जेक्शन घेतलं तुम्ही, आक्षेप घेतला.
तर आम्ही आक्षेप घेतलेला आहे. तर आक्षेपची नोटीस आम्हाला आली होती.
बरं.
तर सदर नोटीशीमुळं आम्हाला आज इथं येण्याचं हे झालं.
नोटीस आज तारीख होती तुम्हाला, त्यामुळे तुम्ही आले इथं.
आज आम्ही आलो, आम्ही तर इथं हजर झालो, पण जे ऑपोनंट पार्टी आहे त्यांचा एकही सदस्य अजूनपर्यंतही हजर झालेला नाही आहे.
बरं. हा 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 हा. त्यांचं डुप्लिकेट आहे तर काय राहणार आहे आधार ते?
तर मग तेच सर ना, तेच भीती नावाची वस्तू राहिलेली नाही आहे ना.
हा हा.
न्यायनिवाडा करावा योग्य तो सरकारने, हीच आमची मागणी आहे.
बरं बरं, ठीक आहे. नमस्कार बंधू, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव आहे अनिल मोतीराम दुधे.
मोतीरामचे चिरंजीव तुम्ही? अच्छा अच्छा.
हां, मी मोतीराम माझे बाबा होते.
हा
माझ्या बाबाची जमीन होती.
हा
माझ्या बाबानं मक्त्यानं दिली होती.
हा.
मक्त्यानं दिल्यानंतर त्याच्यावर आणीबाणी कायद्याने ते पट्टेदाराचं नाव झालं.
बरं.
नाव झाल्यानंतर ती जमीन पट्टेदाराकडून बी हटवली आणि लंपास करून आमची जमीन आमच्या नावाची दुसऱ्याने खोटे 7/12 वगैरे बनवून हे ते करून फसवणूक करून आम्हाला ती दुसऱ्याला जमीन विकली आणि आम्हाला या गरीब कास्तकाराला निराधार करण्याचे प्रयत्न केले.
हा हा.
त्याबद्दल आम्हाला SDO साहेबांना आणि आपल्या सरकारनं न्याय द्यावे. आम्ही गरीब कास्तकार आहो, आमचं 4 जणांचं भावाचं कुटुंब आहे, त्या जमिनीवर लहान लहान लेकरं बाळं आहे. आम्ही शेत विकलं नाही, तसंच राहावं बुवा राहावं बुवा म्हणून राहू दिलं आणि त्याला चोरीनं कागदपत्र बनवून ती जमीन लंपास केली लोकांनी. त्याच्यावर आम्हाला न्याय द्यावी. मी अनिल मोतीराम दुधे, पुसदला राहतो.
आता जमीन विकली कोणी ती आज काल परवा 7 तारखेला 7:10ला
जयस्वाल म्हणून अशी चर्चा झाली.
हा
माझं शिक्षण कमी असल्यामुळे मी माझ्या पुतण्याला सांगितलं, बाबा हे काय आहे पाय बरं.
हो हो हो
तर मी बाहेरगावी होतो, बाहेरगावहून आलो. याने सांगितलं मला की 31 तारखेला नोटीस आली, आपल्याला जावं लागते तहसीलला.
हो हो
मी इथं आलो, पुण्याला राहत होतो, पुण्याहून आलो इथं, मुलीकडे लेकरा बाळाला सांभाळायला तिथं होतो, तिथून इथं आलो आणि तारखेवर उपस्थिती झालो.
बरं हो हो
आणि आमची जमीन गेली म्हणल्यानंतर असं तरी वाटते की लेकरा बाळाचा खायप्याचा आधार पूर्ण गेला आणि आमच्यावर न्याय मिळेल का?
हो
SDO साहेब याच्यावर लक्ष ठेवतील का?
हो
आणि बाबासाहेब आंबेडकर यांना सांगितला, गुन्हा करणाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे, अन्याय झाला नाही पाहिजे गरिबावर.
बरोबर, क्या बात है, बरोबर बरोबर बरोबर,
या गरिबावर अन्याय झाला त्यामुळे न्याय द्यावी हे विनंती.
क्या बात है, वा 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 वा. काय गुन्हे, काय गुन्हे, दिलासा दिलासा, शांती शांती ठेवा. काय गुन्हे, काय गुन्हे. काय नाव म्हणलं तुमचं?
अनिल मोतीराम दुधे.
तर अनिल भाऊनी त्यांच्या डोळ्यामध्ये असं अनावर येऊन त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आलेलं आहे मित्र की अन्याय करू नका आणि अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार आहे. म्हणून त्यांचं असं म्हणणं आलं की माझ्यावर अन्याय झाला, आमच्या कुटुंबावर अन्याय झाला, तुझ्या परिवारावर, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आज त्यांना नोटीस होती तहसीलमध्ये, आक्षेपाची नोटीस आली त्यांना, त्यांची खोटी खरेदी झाली त्यांचं म्हणणं आहे. हे खरेदी घेणारे लोक कोण आहे याचा पत्ता काढा ना. यांच्या पैसे ते वडावाला जीन घेतला याने, वडावाला जीन, याच्या पैसे एवढे पैसे कुठून आले घ्यायचे? याच्याजवळ यांची चौकशी झाली पाहिजे की नाही? आमचं सरकार म्हणते ईडी लावा, ईडी याच्यावर लावा ना ईडी. एवढ्याला खरेद्या घेता हे लोक, यांच्या कारवाई करा ना. यांच्या पैसे एवढे पैसे आले कुठून? यांच्यावर ईडी लावा. यांच्यावर कशी ईडी लावत नाही ते, त्याला काय म्हणतात बा आपले सक्त वसुली संचालनालय टाका ना यांच्यावर. अँटी करप्शनपेक्षा उच्च खाता आहे ना, डिपार्टमेंट आहे तो. म्हणून आमच्या या दुधे बंधूचं तेच म्हणणं आहे. त्या दुधे बंधू या ठिकाणी तिघे हजर आहेत आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे. ते न्याय मागण्यासाठी इथं तहसील कार्यालयामध्ये आलेलं आहे. तहसील कार्यालय म्हणजे तालुक्याचं मेन ऑफिस असते, जसं जिल्ह्याचं जिल्हाधिकारी कार्यालय मेन आहे. आपल्या शासनाचा तहसील म्हणजे शासनाचा नाक कान डोळा आहे.
घसा, आपलं कसं नाक कान डोळा घसा आहे, तसं शासनाचं तहसील कार्यालय म्हणजे नाक कान डोळा घसा आहे आणि त्या ठिकाणी शासन दरबारी न्याय मागण्यासाठी आलेले आहेत हे दुधे बांधव. याला न्याय मिळाला पाहिजे. यांना न्याय मिळाल्याशिवाय नाही तर त्यांना जर न्याय मिळाला, कुठंतरी न्याय भेटला पाहिजे की नाही? या लोकांवर SIT दाखल आहे, SIT दाखल असून मोकट फिरत आहे. काय सरकार, कुठं आहे सरकार, कशाचं सरकार म्हणा? अहो, लोक काहीतरी लोकांना आशा पाहिजे की नाही? वाऱ्यावर वाऱ्यावर जगतील का लोक? आपल्या देशात लोकशाही आहे, आपल्या देशात कायदा आहे. सरकारला सांगायचं आहे आपल्या राज्याच्या सरकारला, या दुधे बांधवांना न्याय द्या. आणि ते खरेदी घेणारे जे खोटे खोटे पेरेपत्रक केलं त्यांनी, वावर पडित आहे. आज रोजी आम्ही पाहून आलो, आत्ता व्हिडिओ घेऊन आलो, आज रोजी वावर पडित आहे आणि त्याचा साला त्याच्यात सोयाबीन दाखवलं पेरा, कपाशी दाखवली पेरा, तूर दाखवली पेरा. किती मोठा अन्याय हो. झोपलं का सरकार? आंधळं दळते कुत्रं पीठ खाते म्हणते, हे कावत इथं शूट होते की नाही मित्र? म्हणून दुधे बंधूला न्याय मिळेल, न्याय मिळाला पाहिजे. सरकार सगळ्यावर लक्ष देतं. सरकार म्हणजे जनतेचं मायबाप असते. सरकार कोण्या पार्टीचं असो, कोण्या पक्षाचं असो, घेणं देणं नाही. सरकार एकदा स्थापन झालं की त्याला सगळे समान असतात, समान असतात. त्याला न्याय द्यावा लागते. त्याला न्याय देण्याच्या लायकीत असेल तर राजीनामा द्यावा लागते सरकारला. हे सगळं आपल्या लोकशाहीच्या माध्यमातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांना संविधान लिहिलं, त्या संविधानाच्या आधारावर आपली दुनिया जगत आहे. दुनिया म्हणल्यापेक्षा आपला भारत देश आहे, पूर्ण भारत देश संविधानाच्या आधारावर चालत आहे. सगळे समान आहे, समान आहे, एक समान आहे त्या कायद्यामध्ये. म्हणून दुधे बंधूला न्याय मिळेल, मिळाला पाहिजे असे आम्ही सगळ्यांना या ठिकाणी घराणेशाही न्यूज चॅनल बाईट घेतात दुधे बंधूची आणि घराणेशाही न्यूज चॅनल सरकारला विनंती करत आहे, यांना न्याय द्या. खऱ्या दूध का दूध, पाणी का पाणी झालं पाहिजे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.